नमस्कार, मी सायली जंगम. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. तर आज घेऊन आले गुढीची साडी किंवा गुढीचं वस्त्रसुद्धा म्हणतो आपण. तर खूप कमी कापडात बनवणार आहे आणि तुम्हाला सुद्धा शिकवणार आहे की कमी म्हणजे एका एक मीटर कापडामध्ये गुढीचं वस्त्र, गुढीची साडी कशी बनवायची. आणि एक मीटर मी ब्लाऊज पीसच घेतलेला आहे, एक मीटरचाच आहे हा, फक्त ब्लाऊज पीसच आहे साडीतला. तर त्यापासूनच आपण डबल लेअरची गुढी गुढीची साडी कशी बनवायची ते आपण पाहणार आहोत. तर पहिलं त्याचं मेजरमेंट वगैरे सांगते आणि साडीचा पन्ना किती आहे तेही सांगते. आणि जर तुमच्याकडे जर साडी नसेल किंवा असं काटवालं बॉर्डरवालं ब्लाऊज पीस नसेल, कापडाचा बनवत असाल तर या साईडला लेस वगैरे लावून घ्यायची आहे चवडी, म्हणजे सिंपल कापडा कापडामध्ये सुद्धा तुम्ही बनवू शकता. तर अशी लेस लावून घ्यायची आहे चवडी आणि त्यापासूनही तुम्ही गुढीचं वस्त्र किंवा साडी बनवू शकता. तर हे पहा, हा ब्लाऊज पीस आहे, एक मीटरच आहे हा बघा. तर आता इथे मी उलटा करते त्याला, म्हणजे ब्लाऊज पीसला. आणि याची उंची सांगते, पूर्ण ब्लाऊज पीस म्हणजे साडीतला आहे त्यामुळे उंची जास्त आहे. तर उंची पाहूयात किती आहे. तर कापडाची पूर्ण उंची आहे पंचेचाळीस इंच. तर पंचेचाळीस इंचामधून आपल्याला डबल लेअरसाठी कापड काढून घ्यायचं आहे. तर हे पहा, इथे मार्किंग केलेलं दिसतंय, हे बघा. तर पूर्ण मार्किंग केलंय. तर मी अठरा एका काटापासून, हे बघा, ह्या एका काटापासून याची उंची मोजून घेतलेली आहे, म्हणजे अठरा इंचावर मार्किंग केलंय. तर अठरा इंचावर उंची जास्त आहे त्यामुळे अठरा इंच घेतलेला आहे. आणि तुमची गुढीची म्हणजे गुढीची काठी केवढी आहे त्याप्रमाणे तुम्हाला उंची हे करायची आहे. छोट्या काठीला लावत असेल तरीही साडी चालेल, ही मोठ्याही काठीला चालेल. तर अठरा इंचावर मार्किंग करून घेतले पूर्ण तिथपर्यंत शेवटपर्यंत. आणि एक पीस काढून घ्यायचा आहे. जिथे मार्किंग केलंय हे बघा, जिथे मार्किंग केलंय त्यावर अठरा अठरा इंचावर मार्किंग केलेलं आहे. या साईडने अठरा इंच, तर एक पीस काढून घ्यायचा आहे. तर हे पहा, अठरा अठरा इंचावर मार्किंग केलं होतं, तो एक पीस काढून घेते मी. तर हे बघा, दोन पीस तयार झालेले आहेत. हा एक मोठा पीस आहे आणि हा एक छोटा आहे. तर हा अठरा इंचाचा आहे आणि एक पीस आहे तो आहे सत्तावीस इंचाचा. म्हणजे आपली डबल लेअरला थोडंसं म्हणजे काट छान दिसेल वरच्या लेअरला.
तर आता हे बघा, इथून चारी साईडने फिनिशिंग, चारी म्हणजे दोन लेअर आहे, तर दोन्ही साईडच्या दोन्ही लेअरला इथे फिनिशिंग करून घ्यायचे आहे, म्हणजे शिलाई मारून, म्हणजे असा एक फोल्ड करायचा आणि अजून दुसरा एक फोल्ड करायचा आणि शिलाई मारून घ्यायची आहे. तर हे बघा या साईडला सुद्धा तसंच करायचं आहे, म्हणजे असा एक फोल्ड करायचा आणि अजून एक फोल्ड करून फिनिशिंग करून घ्यायचे आहे. तर या पीसला सुद्धा त्याचप्रमाणे करायचं आहे. तर हे पहा, एक कोणत्याही साईडने एका सुरुवात करायची आहे शिलाई मारायला, म्हणजे फिनिशिंग करायला. तर असा एक फोल्ड करायचा, अजून एक फोल्ड करायचा आणि पूर्ण फिनिशिंग करून घ्यायची आहे साडीची. हे बघा असे पूर्ण स्टिच करून घ्यायचं आहे आणि मग वरती लेस लावून घ्यायची आहे आपल्या आवडीप्रमाणे. तर हे पहा दोन्ही साईडला, हे बघा दोन्ही साईडला फिनिशिंग करून वरती लेस लावून घेतलेली आहे. तर लेस म्हणजे जरुरी नाहीये, लावायची असेल तर लावा, नाही लावली तरी चालेल. त्याचप्रमाणे या साईडला सुद्धा हे बघा इकडे सुद्धा लेस लावून फिनिशिंग करून घेतलेली आहे. पहिले शिलाई मारून मग फिनिशिंग केले. तर हा दुसरा पीस आहे, म्हणजे दुसरी लेअर, हे बघा, तर त्या लेअरला सुद्धा लेस अटॅच करून घेतलेली आहे. तर आता हे दोन्ही दोन्ही पीस एकमेकांवर ठेवायचे आहेत. हे बघा अशा पद्धतीने बघा, हे टोक आहे, तर हे टोक आणि हे टोक, हे दोन्ही लेअर एकमेकावर ठेवून हे बघा वरच्या साईडला, म्हणजे ह्या दोन लेअर होतील, ही एक लेअर आणि ही एक लेअर. तर हे बघा हे वरच्या साईडला जे दिसते कापड ते एकमेकांवर व्यवस्थित ठेवून शिलाई करून घ्यायची आहे किंवा टाचणीने हे बघा दोन्ही असं जोडून घ्यायचं आहे. दोन्ही या पद्धतीने व्यवस्थित जोडून घ्यायचे आहे शेवटपर्यंत आणि मग आपल्याला प्लेट्स टाकायचे आहेत. तर हे बघा आता प्लेट्स टाकायचे आहेत. तर तुम्ही अंदाजेही टाकू शकता किंवा मार्किंग करून घेऊ शकता. तर मार्किंग करायचं असेल तर आधी अंदाज घ्यायचा आहे, तर आपली प्लेट्स म्हणजे किती इंचाची निघते त्याप्रमाणे मार्किंग करून घ्यायचं आहे. म्हणजे जास्त कापड असेल तर पाच इंचावर सुद्धा तुम्ही मार्किंग करू शकता आणि पाच पाच इंचाची प्लेट्स टाकू शकता किंवा चार साडेचार इंचाची सुद्धा, म्हणजे कापड किती आहे त्याप्रमाणे प्लेट्स टाकायच्या आहेत. तर हे बघा ह्या अशा एकमेकांवर ठेवून घ्यायच्या आहेत. तर किंवा आपण साडी साडी जेव्हा नेसतो तेव्हा जशा प्लेट्स काढतो ना त्या पद्धतीने काढल्या तरीही चालतील. तर हे बघा ह्या हाताने असं प्रेस करायचं आहे किंवा नंतर प्रेस केलं तरीही चालेल.
कारण ही शेवटची शेवटची प्लेट्स आहे ती अशी वरती राहिली पाहिजे. हे बघा, तर खूप सुंदर घेर आलेला आहे. हे बघा, पाहू शकता तुम्ही. तर इथे अंदाज घ्यायचा आहे प्लेट्स आपल्या किती इंचावर निघतील त्याप्रमाणे प्लेट्स टाकायच्या आहेत. तर पाहू शकता याचा घेर. तर इथे तर इथे सुद्धा आपल्याला हे बघा, इथे सुद्धा एक शिलाई मारून घ्यायची आहे किंवा हलू नये म्हणून त्यासाठी टाचणी लावायची आहे. आधी एकसारख्या करून घ्यायच्या आहेत प्लेट्स हाताने व्यवस्थित आणि मगच शिलाई करायची आहे. म्हणजे ज्या डिझाईन आहेत हे बघा, ही डिझाईन आहे ती अशी मागे पुढे व्हायला नको, त्या हिशोबाने प्लेट्स आपल्याला ॲडजस्ट करून घ्यायच्या आहेत आणि मग इथे शिलाई मारायची आहे आणि मग कॅप बनवायची आहे. तर हे पहा, हे बघा प्लेट्स दाखवल्या कशा टाकायच्या आहेत त्या. तर इथे एक शिलाई करून घेतले म्हणजे हलणार नाही. तर पाहू शकता खूप सुंदर लुक आलेला आहे. बघा घेर खूपच छान झालेला आहे. हे बघा, तर एक मीटर कपड्यामध्ये छान गुढीची साडी तयार झालेली आहे. तर आता आपल्याला इथे कॅप लावायची आहे. तर कॅपसाठी हे अंतर मोजायचं आहे किती आहे ते. तर हे बघा, हे अंतर मोजून घ्यायचं आहे किती आहे ते. तर हे बघा साडेचार इंचाचा आहे. तर हे साडेचार इंचाचा आहे. तर मी हे बघा हा एक पीस काढून घेतलाय. तर हा साडेपाच इंचाचा आहे. हे बघा, तर हा साडेपाच इंचाचा घेतला आहे, म्हणजे इथे शिलाईत सुद्धा जाईल दोन्ही साईडने. हे बघा अर्धा अर्धा इंच शिलाई जाईल आणि याची उंची घेतली पाच इंचाची. तर ही कॅपची उंची तुम्ही कमी जास्त ठेवली तरी हरकत नाही, म्हणजे मी पाच इंचाचीच ठेवले, म्हणजे साडेपाच बाय पाच इंचाचा हा एक पीस काढला आहे, म्हणजे दोन पीस काढून घेतलेत. तर हे कापड आहे ते याच्याच बाजूला होतं, पिंक कलरचं आलेलं होतं थोडं ब्लाऊज पीसमध्ये, तर ते काढून घेतले. तर हे बघा, ही आता हा पीस असं सरळ ठेवून घ्यायचा आहे. हे बघा, थोडंसं दोन्ही साईडला मार्जिन ठेवून, म्हणजे शिलाई मार्जिन ठेवून, हे बघा इथे दाखवते. तर हे बघा इतकं मी सोडून हा पीस ठेवून घेतलेला आहे. तर इथे एक शिलाई करून घ्या किंवा टाचणी लावून घेतली तरीही चालेल. तर मी इथे टाचणी लावते. तर इथे आपल्याला नाडीसुद्धा लावायची आहे, म्हणजे डोरीसुद्धा लावायची आहे. तर हे बघा हीच लावते मी आता. तर ही आहे वीस इंचाची. तर इथे सुद्धा एखादा दुसरा इंच कमी झाला, एक दोन इंच तरी हरकत नाही, अठरा इंचाची वगैरे. तर ही वीस इंचाची आहे. तर अशा दोन लागतील आपल्याला आणि ह्याच्यासाठी लटकन बनवायचं आहे. तर हे बघा ह्यातलंच थोडीशी बॉर्डर आहे, तर त्याचा लटकन बनवते. तर लटकन आपला सिंपल जो ब्लाऊजसाठी आपण जसा बनवतो त्याच पद्धतीने बनवायचा आहे. हे बघा असा त्रिकोण करायचा आहे.
तर बॉर्डर जशी असेल त्याप्रमाणे बनवायचं आहे. तर असं ठेवून बघा अशी शिलाई करून उलटं करायचं आहे. तर हे पहा इथे शिलाई करून घेऊन सरळ करायचं आहे. हे बघा तर खूप सुंदर झालेलं आहे लटकन. तर आता हे बघा आता इथे जे हे बघा हे कापड सरळ ठेवलेलं आहे. हे बघा ही उलटी साईड आहे. हे बघा साडीसुद्धा सरळ आहे. हे बघा म्हणजे इथे कन्फ्यूज होऊ शकता तुम्ही. तर साडी सरळ आहे आणि हे कापडसुद्धा मी हे बघा सरळ ठेवले, या साईडने उलटं आहे. आणि हे बघा ही नाडी आहे दोरी, तर एकदम अशी हे बघा उभ्या साईडने ठेवायची आहे अशी. तर दोन्ही साईडला तसेच ठेवून घ्यायचे आहे. म्हणजे जिथे हे बघा जिथे आपण प्लेट्स टाकलेत ना त्याच कॉर्नरवर ही ठेवायची आहे इथे. तर या साईडची सुद्धा इथेच ठेवून घ्यायची आहे. हे बघा इकडे म्हणजे शिलाई मार्जिन सोडून शिलाईवर शिव शिलाई मार्जिनचं जे कापड आहे शिलाई मार्जिनचं कापड आहे तिथे ठेवायचे नाही आहे, त्याच्या बाजूला म्हणजे जी प्लेट्स टाकलेत तिथे. तर हे बघा ही अशी वरच्या साईडलाच आली पाहिजे. तर आता ह्याच पीसवर आपण आता हा दुसरा पीस ठेवून घ्यायचा आहे. असा दुसरा पीस ठेवायचा आणि इथे शिलाई करून घ्यायची. तर हे बघा इथून एक शिलाई मारून घेतलेली आहे. तर हे बघा पाहू शकता तुम्ही, हे बघा इथे दोरी आहे, इथे एक आणि इथे एक. हां तर हे बघा अशा पद्धतीने हे बघा इथे एक शिलाई करून घेतलेली आहे. तर आता हे दोन पीस ओपन आहेत तर ते सुद्धा जोडून घ्यायचे आहेत. तर हे बघा हे असं आहे. तर इथे काही शिलाई करायची नाही आहे, हे ओपनच ठेवायचं आहे. पण हे बघा इथून एक शिलाई करून घ्यायची आहे आणि हे बघा या साईडने सुद्धा एक शिलाई करून घ्यायची आहे. तर आता हे बघा हे पण व्यवस्थित पकडून इथून एक शिलाई करून घेते. तर हे बघा हे जे मार्जिन आपण ठेवलं होतं तर त्या मार्जिनपर्यंत शिलाई येईल. तर इथून सुद्धा त्याच पद्धतीने शिलाई मारून घ्यायची आहे. हे बघा दोरी आतमध्ये ठेवायची आहे. हे बघा हे मार्जिन दिसतंय, तर अशी शिलाई करून घ्यायची. तर हे पहा हे बघा दोन्ही साईडने शिलाई मारून झालेली आहे. हे बघा इथून इथून सुद्धा मारले, हे बघा इकडून आणि इथून सुद्धा मारून घेतले. तर हे आता आपल्याला पलटी करायचं आहे, म्हणजे जे उलटा आहे ते सरळ करायचं आहे.
तर पाहू शकता हे बघा सरळ केलेलं आहे आणि ही साईड ओपनच आहे, बॅक साईडने सुद्धा ओपनच आहे. म्हणून हे बघा ही किनारीची पट्टी ह्या साईडलाच घ्यायची आहे. आणि हे बघा इथे एक हे बघा इथे खूप जाड आहे, त्यामुळे थोडंसं हे असं कापड थोडंसं असं चुनी पडते, तर इथे एक दाब टीप मारून घेतली तरीही चालेल, म्हणजे एकदम किनारीने अशी दाब टीप मारून घ्यायची फक्त इथूनच. तर हे बघा खूप सुंदर झालेली आहे गुढीची साडी. हे बघा एक एक मीटरमध्ये खूप छान झालेली आहे. तर ही पहा साडी गुढीची साडी तयार आहे आणि पूर्ण हे बघा काठीला काठीला मी साडी बांधून घेतली आणि आंब्याची डहाली सुद्धा बांधून घेतलेली आहे आणि असं वरती तांब्या ठेवायचा आहे. हे बघा तर खूप पाहू शकता तुम्ही गुढीच्या साडीचा लुक आणि लेअर सुद्धा खूप सुंदर आलेले आहेत. हा बघा घेर आणि तो सुद्धा एक मीटरमध्ये एका ब्लाऊज पीसमध्येच. तर अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.